सध्या देशात राम जन्मभूमी मंदिर उद्घाटन व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाचा उत्साह ओसंडून वाहत आहे. या ऐतिहासिक घटनेमुळे देशातच नव्हे तर जगभरात आनंदाचे आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले. या सोहळ्यात अनेक परदेशी नागरिकांना देखील सहभागी होण्याची इच्छा आहे. याबाबत जगप्रसिद्ध इन्स्टा स्टार किली पॉल यांनी देखील अशीच व्यक- इच्छा व्यक्त केली असून आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर सध्या तो याच बाबतीत व्हिडिओ बनवत आहे. किली पॉल हा इंटरनेटवर खूप प्रसिद्ध असून अनेक हिंदी गाण्यांवर लिपसिंक करून त्याने जगभर प्रसिद्धी मिळवली आहे. भारतातही त्याचे मोठे चाहते असून नुकताच त्याने राम जन्मभूमी मंदिर सोहळ्याच्या निमित्ताने एक व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओमध्ये त्याने राम सिया राम या गाण्यावर लिपसिंग केला असून त्यासोबत मला देखील प्रभू रामाचा आशीर्वाद हवा आहे, एक दिवस मी अयोध्येला जाऊन दर्शन घेईन, तोपर्यंत मात्र जय श्रीराम गात राहीन असं कॅप्शन दिलंय. तेव्हापासून तो प्रभू रामचंद्राच्या गाण्याचेच लिपसिंक व्हिडिओ बनवत असून त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.